मित्रांनो, सहकार चळवळीच्यासाठी आयुष्य समर्पित करणाऱ्या पिता पुत्रांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आज देशाचे गृहमंत्री आणि सहकार पहिल देशाचे पहिले सहकार मंत्री अमितभाई शहांच्या हस्ते होत आहे. हा खरं तर एक दुग्ध शर्करा रो- योग म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आजपर्यंत प्रवरा आणि प्रवराच्या परिसरामध्ये जे जे काही कार्यक्रम झाले त्याच्यातले अतिशय महत्वाचे कार्यक्रम वेगवेगळे होऊन गेलेले आहेत. त्याचे अनेक जण इथं साक्षीदार आहात, परंतु त्याच्यामध्ये आज इतिहासामध्ये पण नोंद केली जाईल अशा प्रकारचा महत्वाचा कार्यक्रम आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं होतोय आणि तुम्ही त्याचे साक्षीदार होताय, हे देखील फार तितकंच महत्वाचं आहे. सरकारच्या सहकाराच्या प्रवासाला एक नवी दिशा देणारा हा एक अनमोल क्षण आहे असं माझं मत आहे. कारण डॉक्टर पद्मश्री विखे पाटील साहेबांनी प्रवरानगरच्या माळावर आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना उभा केला आणि त्यामुळं महाराष्ट्रासह देशातल्या
तुम्ही नाही तुमचं ऐकू राहिले. ऐकता येऊ राहिले.
काय
सर्व सहकारी साखर कारखानदारीला नवी दिशा मिळाली.
माग आहे ते
महाराष्ट्र खऱ्या अर्थाने समृद्ध झाला, ग्रामीण भाग उजळला, शेतकऱ्यांच्या घामाला योग्य दाम मिळायला लागला आणि त्यांच्या कुटुंबाला एक आत्मसन्मान मिळायला लागला.
लाईव्ह कर त्याला.
पण दुर्दैवाने महाराष्ट्राला समृद्ध करणाऱ्या या सहकारी साखर उद्योगाला एकोणीसशे पंच्याऐंशी पासून इन्कम टॅक्स प्राप्तिकर लावण्यात आला आणि अनेक वर्ष अनेकांनी प्रयत्न केले, मी देखील त्याचा साक्षीदार आहे. अनेक अर्थमंत्र्यांना आम्ही भेटलो, अनेक मान्यवरांना भेटलो,
यांनी लावली का बातमी?
हा
परंतु तो काही रद्द होत नव्हता.
यांनी लावली वाटतं बातमी. समीरने.
काय ते
राज्यातल्या साखर उद्योग आणि ऊस उत्पादक शेतकरी आणि त्यांच्यावर अवलंबून असणारा हा
रस्त्याची असं राहिलं.
काय बरं काय लावलं त्याला?
मंत्री मंत्री नोंद या नागरिकांच्या व्यवस्थेला स्पर्श करणारा पहिली रस्त्यावरचा आरसा नगर मनमाड हायवे.
समाजातला मोठा वर्ग यामुळे अडचणीत आला होता. मात्र या देशाचे पहिले सहकार मंत्री म्हणून ज्यांची ओळख आहे ते अमितभाई शहांनी या प्रश्नाची गांभीर्याने दखल घेतली आणि तातडीनं साखर कारखान्यांना प्राप्तिकर रद्द करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला.
बरोबर आहे, त्याचं बरोबर आहे.
या ऐतिहासिक निर्णयामुळं तुम्हाला किती सभासदांना माहिती आहे, शेतकऱ्यांना माहिती आहे, मला माहिती नाही, परंतु साडेनऊ हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स आपल्या या साखर कारखानदारीवरचा
बरोबर आहे. हे जर फेकली असती ना अशी जर मनमाडला बाहेर कारगाव
अहो, मी काय म्हणतो, इथून कोपरगावला जावा ना आधी, इकडचं बी येऊ राहिली कोपरगावला.
माफ झाला आणि साखर उद्योगाला एक नवी संजीवनी मिळाली.
बायपास जावा फक्त.
लाखो ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्याला दिलासा मिळाला.
कळेल ना त्यांना, कळेल ना काय अवस्था आहे.
म्हणूनच पद्मश्री विठ-, विठ्ठलराव विखे पाटील साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण हे देशाचे पहिले
दिला लगेच लेट करून त्यांनी लिहिलंय.
शाळेचा फोटो पण पाडला.
सहकार मंत्री अमितभाईंच्या शुभहस्ते होत आहे.
सगळं काढलं.
आपला राजेश शेठचा फोटो पण पाडला.
याला एक आगळं वेगळं महत्व आहे, कारण सहकार साखर
हा, आपल्या राजेश शेठचा
हा ना,
उद्योगाचा पाया रचणाऱ्या
फोटो पण पाडला.
ते बिचारचं दुकानाचं आता नुकसान आहे माहिती आहे का?
सहकार महर्षींच्या पुतळ्याचं अनावरण अडचणीत सापडलेला साखर उद्योग वाचवणाऱ्या आदरणीय अमितभाईंच्या हस्ते होत आहे.
भेटला तिला. म्हणजे तू नाही.
हा,
सहकाराचा हा एक अद्भुत अशा प्रकारचा योग आहे.
बरं का बरं?
त्या हा क्षण म्हणजे सहकारातल्या शतकातलं एक सुवर्ण पान आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही.
मटन येते चिकन थोडी उकळायला लागत. हा,
आपण सगळ्यांनी बघितलं, इथनं सुरुवात झाल्यानंतर चांद्यापासून बांद्यापर्यंत जिथे जिथं ऊस पिकतो तिथं तिथं सहकारी साखर कारखानदारी निघाली.
बरं, तो उशीर आला ना पण विश्वास. मग विश्वास आता धुणार टाकणार, विश्वास उशीर आला ना, तो कुठे लवकर आलेला होता.
बदल व्हायला लागला, आर्थिक सुबत्ता यायला लागली, शिक्षणाची दालनं त्या ठिकाणी खुली व्हायला लागली आणि त्याच्यातून
वीस वर्ष झाले रोड अतिक्रमण करून वाटोळं झालं मार्केटचं.
आत्ताची परिस्थिती आहे.
तिथं एक वेगळ्या प्रकारचं चित्र निर्माण झालं.
आणि सगळे पब्लिक परेशान आहे.
त्या काळात शेतकऱ्यांची स्थिती अत्यंत हलाखीची होती,
वैतागली वैतागली.
मग
परंतु त्यांनी त्या काळात ठरवलं की शेतकऱ्याला आपली ताकद ओळखायला लावायची आणि
अहो, सिन्नर रोड का किती वेळा झाला राव, मागून येऊन सिन्नर रोडला.
मराठवाडे बा आपल्या बरं का.
सहकाराच्या माध्यमातून त्याला सशक्त करायचं.
तुम्ही इकडं जा, पाणी नाहीये, भूक माहिती फक्त पाणी नाहीये, रोड असे केले आपल्या तोंडात पाणी.
या विचारातूनच या आपल्या आशिया खंडात पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरानगरला उभा राहिला. हा कारखाना केवळ उद्योग नव्हता,
टॉप प्लॉट रोड
अरे त्या दिवशी तिकडच्या नागपूर बिगपूरचे जळगाव आलो, चार तास लागले, चार तास आम्हाला यायला राहतला नगरवरून.
तर तो ग्रामीण भारतातील परिवर्तनाचा एक आरंभ बिंदू होता. आणि आज तोच कारखाना विखे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, मग सुजय असेल किंवा बाकीची त्यांची टीम असेल, मी आता बघत होतो की आता तो कारखाना दहा हजार टनांनी चालणार आहे.
प्रत्येक ठिकाणी इकडून यायचं पन्नास घेऊन घेऊन आलो आम्ही. तुला काय सांगू, आम्हाला नगरमध्ये काम होतं.
इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला आहे त्याच्यातनं ऊसाचं उत्पन्न वाढवावं लागणार आहे.
गाडी घेऊन जायची खड्ड्यात, कधी आदळण आणि कधी बंपर तुटन किंवा कधी रेडिएटर तुटन, भरोसा नाही.
सगळ्याला काय म्हणतो बरं, मला एवढे प्रकल्प आणले मोठे मोठे, तुम्ही रस्ता का बरं सुरू शकत नाही?
कालपासून अमितभाई शाह साहेब इथं आलेले आहेत. आम्हाला एकनाथरावांना, देवेंद्रजींना सर्वांना सांगतायत की आहे त्या
तर रस्त्याला
पहिलं पाणी कमी केलं, दाखवलं, शेतकरी वा संपवले,
जमिनीवर कमी पाण्यामध्ये, कमी खतामध्ये तुम्ही ऊस जास्त काढायला शिका, ए आयचा वापर करा.
शिर्डीचं दीड हजार ऊस झालं, रेट डाऊन केले, हॉटेलवाले संपवले.
काय तुम्हाला मदत लागली तर मला सांगा, मी एन सी डी सी कडनं किंवा सहकार विभागाकडनं मदत करायला तयार आहे.
तुमच्या हे तुमच्या म्हणजे लय बाहेरून येणारा पैसा मार्केटमधून संपून गेला.
त्याच्यामध्ये त्यांना हे सगळं क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्येच टनेज कसं काढता येईल हे आता सिद्ध झालेलं आहे.
जर काही बापूला बोललं, बापू चिडतो. हे सत्य आहे. आपली परिस्थिती अशी झालेली, आपल्याला बाहेर जाऊन काम करावं
त्याचा वापर आपण केला पाहिजे. महायुतीच्या सरकारने यंदा
काम करावं लागलं.
लागलं कालांतरात.
जवळपास पाचशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे.
आणि आता बहुतांश लोक बाहेर जाऊ राहिले.
काय एम I D C झाल्यावर किती मुलं लागतात टॅलेंट
केंद्र सरकार देखील आज आपल्या मदतीला पुढे आलेलं आहे आणि अशा वेळेस शेतकऱ्यांनी गाफील राहता कामा नये.
मला एक सांगा ना, तुम्ही नाही का शिर्डीला हे चांगलं करून देऊ राहिले, ओला उबेर,
आता पूर्वीची आपल्या
हा,
का बरं?
बापदाद्याची जशी शेती होती तशी शेती करून
गाडीवाल्यांचे धंदे बंद केलेले.
बंद होते,
चालणार नाही. नवीन
तुमच्या
प्रायव्हेट करते ना.
तंत्रज्ञान जे आलेलं आहे त्याचा स्वीकार करावाच
गाडीला डिमांड खोलायला लावलं का इथं?
बरोबर आहे.
लागेल, त्याच्याशिवाय आपल्या
झुडिओ होऊन राहिले आता.
नाही, डिमांड खोलायला लावलं, तुमच्या गाडीला खोलायला लावलं, लोणीत खोला ना,
पुढच्या पिढीचं भलं होणार नाही. आणि त्याचबरोबर
हा ना.
झुडिओ पण
लोणीत खोला ना डीमार्ट.
माननीय अमित शाह साहेबांनी हेही सांगितलं की तुम्ही आता
तुम्ही खोलून दाखवा तुमच्यातलं कोणीतरी डीमार्ट लोणीमध्ये.
नाही, परमिशन देऊ शकत नाही, परमिशन देऊ शकत नाही डीमार्टला
जे बाय प्रोडक्ट आहेत ते तयार करण्याच्या करता देखील मी तुम्हाला मदत करतो.
पैन झाली पैन नाही
काही
लोणीत नाही होऊ शकत डीमार्ट.
डीमार्ट नाही, रिलायन्स खोला, कोणतं तरी खोला तुम्ही.
कारखाने आपण या देशातले निवडू, महाराष्ट्रातले पण काही
कोण एकही नाही होणार, लोणीत नाही होणार.
हे ना सगळं झोपून टाकू राहिले.
सहकारी साखर कारखाने निवडू आणि त्याच्यातून
हे
हम्म सगळे संपू राहिले ते,
काय काय आपण नवीन
इकडचा परिसर आहे ना, संपून टाकलं,
संपून टाकला त्यांनी.
प्रोडक्ट तयार करून माझ्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त भाव देता येईल अशा
वापरून टाकलं, लोक वैतागले. काय
नाही होऊ शकत.
प्रकारचा प्रयत्न पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली,
माहिती का, लोक फक्त तोंडावर बोलत्या पण मनातून येत.
मनातून सगळ्यांच्या तेच आहे, दुःख एकच आहे.
नेतृत्वाखाली आज केंद्राचा पण चाललेला आहे. राज्य पण त्याच रस्त्याने जाण्याचा प्रयत्न करताय.
असं नाही, किती सुधारणा केली तर त्यांना पण वाव वाव असं काय राग नाही कोणाचा.
मला आपल्याला सगळ्यांना आनंद, अतिशय सांगायला आनंद वाटतो, एम एस पी आजपर्यंत एवढे राज्यकर्ते झाले,
कोणाला जर मतदान करायचंय तुला, मला कोणाला जर मतदान करायचंय, पण त्यांनी पण सुधारणा केली पाहिजे.
त्यांचं धोरण एकच आहे की
परंतु कधी कधी आमच्या साखरेचे भाव पार अठरा
तुम्ही पाहिलं
सगळ्या
वीस एकवीसशे पर्यंत खाली
पैशाचं जीवन आहे ना,
सगळ्या सगळ्या तालुक्याला
यायचे.
संपून टाकलं.
एक.
एकच धोरण म्हणजे सगळ्यांना माहिती, एकच धोरण त्यांचं, पैशाने माणूस मोठा होऊ नाही द्यायचा, बाकी काहीच नाही.
आता किती झालं तरी तीन हजार शंभरच्या आत साखर विकता येत नाही आणि त्याच्यामुळं आज साखरेचे भाव
पण ते पैशाची व्यवस्था राहते, सगळीकडे घेऊन टाकते.
दोन्ही बापू संपवले.
अडतीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये मिळायला लागलेले आहेत.
हा ना, हा संपवलं, तिकडे संपवलं.
त्याच्यात अजून कोजनची भर पडतीये, त्याच्यात अजून इथेनॉलची भर पडतीये,
आणि त्याचं पार आंध्रा बिंध्रात नाव झालं होतं.
मग
त्याच्यात अजूनही इतर बाय प्रॉडक्टची भर पडतीये.
म्हणजे आंध्रात पेट्रोल पंप एक पंप झाले होते.
आत्ता आपला कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही तिकडं संजीवनी सहकारी साखर कारखान्यावर जाणार आहे,
आपला बापू व्यवस्था तो बापू टॉपला माहिती आहे.
हा, तो टॉपला
तिथं पण अशाच प्रकारचं बाय प्रॉडक्टचं उद्घाटन करणार आहे.
काय बापू
काम होतं त्यांचं.
माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे,
मग
आपल्या बापूचा हात मोकळा आहे, मारितो सगळ्या गोष्टीला मोकळा आहे.
निवडणुका आल्यानंतर काय राजकारण करायचं असेल ते करा, परंतु एकदा निवडणुका संपल्यानंतर कोण खऱ्या अर्थाने
ते काय होतं रे?
आमचा मी आता इकडे आलो, जो माणूस अमित शहांना इथून मागच्या दौऱ्यावरती जो माणूस अमित शहांना घ्यायला राहायचा, आज माणूस तो हॉटेलसमोर आहे.
शेतकऱ्याला मदत करतंय, आज माझ्या महाराष्ट्रातल्या पूरग्रस्त भागाला मदत करतंय. कालच मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मी एकनाथराव शिंदे, मकरंद आबा आम्ही सगळे बसलो होतो. लवकरच सगळे पंचनामे आम्ही मागून घेतोय.
इथून मागं जो माणूस अमित शहांना घ्यायला राहायचा तो माणूस आज हॉटेलसमोर आहे.
आपल्या अहिल्यानगरच्या पण काही तालुक्यामध्ये नुकसान झालंय, महाराष्ट्रातल्या मराठवाड्यामध्ये झालंय, उत्तर महाराष्ट्रात झालंय, विदर्भात झालंय, पश्चिम महाराष्ट्रातल्या सोलापूर जिल्ह्यात झालंय.
आत्ता मी पाहिलं, माझे चुलते
त्या माझ्या शेतकऱ्याला, बळीराजाला पुन्हा
लांब.
लांब नाही, लांब माझे चुलते.
ताकदीनं उभं करण्याचं काम हे महायुतीचं सरकार करतंय. कालच रात्री आम्ही अमित शहा साहेबांशी बोललो, ते म्हणाले की मला प्रस्ताव पाठवा, एकदा तुमचे पंचनामे आणि सगळं काय तुमचं नुकसान झालंय ते येऊ द्या, निश्चितपणे राज्य सरकारला
जेव्हा या काही लोक असे पैसेवाले जुळले जातात ना, जे निष्ठावान कार्यकर्ते ना, ते संपले. हे
आणि संपवतो कटक
केंद्र सरकार देखील मदत
रिकीचा नियम
नियम आहे, प्रत्येकाला संपवला जातो.
करेल. अशा प्रकारचा सकारात्मक दृष्टिकोन हा आज केंद्राने दाखवलेला आहे.
किती दिवस कुठे विकायचा? फक्त एक दोन चार वर्ष, पाच वर्ष फक्त पाखरू वर जायला लागले, पंख छाटले.
अशा बऱ्याच काही गोष्टी आपण राज्याच्या भल्याच्या करता करतोय आणि ते करत असताना आज एका गोष्टीचं कौतुक आहे की ज्यावेळेस आम्ही ह्या परिसरामध्ये आलोय त्यावेळेस पुढच्या पिढीला देखील सातत्याने स्मरण राहील की पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव एकनाथ विखे पाटलांनी आणि लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटलांचा हा
आता या मर्डरमध्ये समजा दोन झाले असेल तिथून बरोबर, पण पण असं तिची इच्छा नव्हती का मारावा म्हणून. ती मला तू सांगतो, एखाद्या राजकारणी व्यक्तीची इच्छा काय राहते, दोन चार झापली मारून सोडून द्यावा विषय. मर्डर करूच
तुम्ही
पूर्णाकृती पुतळा
तर आहे ना, हा विषय कुठंपर्यंत
या
हा जवळजवळ
जात नाही.
याच्या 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 पलीकडचं तिसरं सत्य तुम्हाला मी सांगतो.
उभा केलेला आहे. त्यांच्या पुतळ्याकडे बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने या दोघांच्या दूरच्या दृष्टीतनं इथला सगळा परिसर विकसित होण्याच्या करता मदत झालेली आहे, कायापालट होण्याच्या करता मदत झाली आहे आणि त्याच्या पुढच्याच बाबतीमध्ये त्याच्यामध्ये भर घालण्याचं काम
याच्यात आहे ना चूक फक्त बोलू नाही बोलायची याची त्यांची नाही आहे, जे पुढून नेलेले कार्यकर्ते त्यांची चूक आहे. हे खरं तितकं सत्य बरं का.
आता आम्ही त्या दिवशी
राधाकृष्ण विखे पाटील
यांनी जर लोक
ट्रिपला जात होतो, ऐका
करतायत.
जर मीन मध्ये भांडणं केलेले असते ना,
चौथी पिढी या नात्याने सुजय विखे पाटील पण
ऐका ना, आम्ही त्या दिवशी
काही झालं नसतं.
त्याच्यामध्ये लक्ष घालतायत.
ट्रिपला जात होतो, त्या तिथं तो जो तुमचे व्याजाने पैसे वाटले ते काय ते
हे अतिशय मनाला समाधान देणारी बाब आहे. हे आपल्याला विसरता येणार नाही, हे आपल्याला नाकारता येणार नाही. सहकाराच्या या चळवळीमुळं शेतकऱ्यांच्या घरामध्ये समृद्धी आली, त्यांच्या मदतीनं
पाटाच्या कडेला आता ते घर आहे, ते लाईन ते तीन घर एक सारखे काय ते
एक सारखं
शिक्षण संस्था उभ्या राहिल्या, ग्रामीण भागामध्ये लक्ष्मी बरोबरच सरस्वती देखील
हा ते तीन बंगले एक सारखे नाही का ते उतरल्यानंतर खाली
पूर्वाई
ते नाही का व्याजाने वाटत तिथं राहत्याकडं उतरताना
नांदू लागली. सहकार चळवळ अडचणीत येत असताना त्या काळामध्ये आदरणीय
बरोबर
बरोबर
अमितभाईंच्या रूपानं नवा आशेचा किरण आपल्या देशाला आणि आपल्या
तुमचा पूर्ण उतरताना
दोनशे
महाराष्ट्राला मिळाला. त्यांच्या नेतृत्वाखाली
दोनशे
दोनशे दोनशे.
केंद्र सरकारने सहकार ते समृद्धी ही संकल्पना व्यवहारात आणलेली आहे.
दीडशेचे पोर आहे, माझ्यासमोर फोनवर बोलत होता, सोडू नका त्याला, हाना हाना.
मला दुसरे एक सांगायचं आहे, काही टॅक्स कमी करण्यात आले.
त्यांनी फोर व्हीलर मध्ये
आपल्या मोलॅसेसवर अठ्ठावीस टक्के टॅक्स होता, परंतु आदरणीय अमितभाईंच्या दूरच्या दृष्टीतनं सहकार क्षेत्रासाठी जे अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले.
विकूनच पेट्रोल पंपावर वैद्याची वाट वाट पाहत होतो, आपल्याला ट्रिपला जायचंय.